निवडणुका जाहीर झाल्या तसा पुण्यात तिन्ही पक्षांचा सूर सगळं समेटानं चाललंय, आम्ही एकत्रच आहोत आणि आमच्या एखाद्या भूमिकेमुळं तिसऱ्याचा फायदा होऊ नये म्हणून ठराविक निर्णय घेतले जात आहेत यावर ठाम होते. पण आता 8-10 दिवसांवर मतदान आलंय तेव्हा पुण्यातलं चित्र काय आहे? तर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती फिसकटली. महायुतीतले तिन्ही पक्ष मैदानात आहेत. पुण्यात इतर पक्षांची ताकद लक्षात घेतली तर पुण्याच्या महापालिकेत प्रमुख लढत राष्ट्रवादी आणि भाजपमध्येच होते. अजित पवारांना आपलं पुण्यातलं कमी होत चाललेलं वर्चस्व पुन्हा मिळवायचंय, तर भाजपला मात्र पुन्हा भाजपमय करायचंय. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका कितपत कार्यकर्त्यांपर्यंत मर्यादित राहिल्यात हा प्रश्न पडावा इतका बड्या नेत्यांचा यात सहभाग वाढलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री devendra fadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार मुरलीधर मोहोळ, आमदार चंद्रकांत पाटील असे अनेक जण पुण्याच्या निवडणुकीत उतरलेत. परिणामी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणारे काँग्रेस आणि ठाकरे बंधूंची आघाडी कुठेतरी मागे पडून महायुतीतच खडाजंगी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये सगळा वाद सुरू झाला तो गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिली यावरून. कोणी जास्त गुन्हेगारांना उमेदवारी दिल्या आणि कोणी कोणत्या गुन्हेगारांना पळून जायला मदत केली म्हणत थेट अजित पवार आणि मोहोळ दोघांच्यात वाद सुरू झाला. राज्यात एकत्र असल्याचा विसर पडल्यासारखे दोन्ही पक्षातले नेते एकमेकांच्या विरोधात आगपाखड करायला लागले. अजित पवारांनी एका सभेत भाजपने पुण्याचा नियोजनबद्ध विकास केला नाही, पुण्याचे त्रिकूट कारभारी झाले, त्यांना बदललं पाहिजे म्हणत भाजपवर टीका केली. भाजपचे खासदार मुरलीधर मोहोळ, आमदार चंद्रकांत पाटील आणि माजी सभागृह नेते गणेश बिडकरांना उद्देशून अजित पवार बोलल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पुण्यात सभा झाली. तुमची सत्ता होती तेव्हा तुम्ही काय विकास केला नाही म्हणत फडणवीसांनी अजित पवारांना टोला लगावला. रवींद्र चव्हाण यांनीही अजित पवारांच्या विरोधात विधानं केली आहेत. त्यामुळे पुण्यात सध्या अजित पवार विरुद्ध भाजपची यंत्रणा, परिणामी महायुतीचीच आपसात लढाई सुरू असल्याचं चित्र निर्माण झालंय.